video number 132. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय चांगला आहे, बघूया. इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार पादचाऱ्यांसाठी धोकादायक. इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार या पादचाऱ्यांसाठी धोकादायक आहेत असं काही बघू आपण काय ते. ब्रिटिश रस्ते वाहतूक अपघातांच्या विश्लेषणावर आधारित एका अभ्यासातील दावा करतात की लंडनमधील हा विषय आहे. भारतातही नवनवीन इलेक्ट्रिक कार लॉन्च केला जात आहे. भारतातही नवनवीन इलेक्ट्रिक कार लॉन्च केला जात आहेत, परंतु ब्रिटिश रस्ते वाहतूक अपघाताच्या विश्लेषणावर आधारित एका अभ्यासात असा दावा करण्यात आला आहे की पेट्रोल डिझेल वाहनापेक्षा इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार पादचाऱ्यांसाठी धोकादायक आहे. कशी ते बघूया. ब्रिटिश मेडिकल जर्नलनुसार विशेषतः शहरातील रस्त्यांना इलेक्ट्रिक वाहने जास्त धोकादायक आहेत. अहवालानुसार इलेक्ट्रिक कार रस्त्यावरून जाताना आवाज होत नाही, त्यामुळे पादचाऱ्यांना वाहनाचा आवाज ऐकू येत नाही, त्यामुळे अपघात होऊ शकतात. बापरे. तसेच पेट्रोल किंवा डिझेल कारच्या तुलनेत इलेक्ट्रिक किंवा हायब्रिड कारचे रस्ते अपघातात कोणाची शक्यता दुप्पट असते बघूया. इलेक्ट्रिक कार धोकादायक का आहे हे अद्याप स्पष्ट झाले नाही, परंतु संशोधकांचे मत आहे की या गाड्या पादचाऱ्यांसाठी धोकादायक ठरण्यासाठी अनेक घटक कारणीभूत आहेत. कोणते घटक ते पाहूया आपण. इलेक्ट्रिक कारचे चालक कमी अनुभवी असतात. इलेक्ट्रिक कारचे चालक कमी अनुभवी असतात, त्यामुळे गाडीवरील नियंत्रण सुटण्याची शक्यता असते. अच्छा, संशोधनात असेही दिसून आले आहे की पादचारी सामान्यतः गाडी जवळ येण्याचा आवाज ऐकतात आणि धडक टाळण्यासाठी स्वतः खबरदारी घेतात.
संशोधनात असे आढळून आले आहे की पादचारी सामान्यतः गाडी जवळ येण्याचा आवाज येताच आणि धडक टाळण्यासाठी स्वतः खबरदारी घेतात. मात्र इलेक्ट्रिक आणि हायब्रिड मोटारीमध्ये ही शक्यता फार कमी होते. बापरे. या अभ्यासासाठी रोड सेफ्टी डेटा वापरून 2013 आणि 2017 दरम्यान ब्रिटनमधील रस्त्यावरील झालेल्या अपघाताची मृतांची संख्या पाहिली गेली. तसेच विविध प्रकारच्या कारने धडक केलेल्या पादचाऱ्यांची संख्या मोजली. या कालावधीत 16,285 पादचाऱ्यांना कार किंवा टॅक्सीने धडक दिली होती. बापरे. त्यापैकी 3/4 लोकांना ज्वलन असलेल्या इंजिनने कारने धडक दिली होती. व्यक्तीच्या इलेक्ट्रिक कार होत्या. पादचाऱ्यांना मृत्यूपैकी 2% अपघात इलेक्ट्रिक वाहनामुळे झाले आहेत. बापरे. इलेक्ट्रिक मोटारीमध्ये कृत्रिम ध्वनी बसवल्यास हे इंधनाचा चालणाऱ्या वाहनाप्रमाणे आवाज करतील असे तज्ज्ञांचे मत आहे. अच्छा. असे केल्याने पादचाऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. हा त्याच्यावर उपाय आहे, कारण त्यांना वाहन जवळ येत असल्याचे अगोदर कळते. इलेक्ट्रिक कारमुळे प्रदूषण होत नाही, ज्यावर काम करणे, परंतु अजूनही काही उणीवा आहेत ज्यावर काम करणे आवश्यक आहे. भारतीय हवामानानुसार या वाहनामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार ह्या ज्या आहेत ह्या पादचाऱ्यासाठी धोकादायक असं लंडनमधील काही शास्त्रज्ञांनी अभ्यास केला त्याच्यावरती आणि काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, तर त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर अशा हिशोबाने माझा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.